नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजारभाव यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे 17 फेब्रुवारी 2024. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिममधील बाजारभाव काय, तर चला बघूया. तुरीला जास्तीत जास्त दर आहे 9850 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 9225 रुपये प्रति क्विंटल. तुरीची क्वालिटी चांगली असेल तर 96, 97, 98 वाशिम मार्केटमध्ये तुरीला बाजारभाव आज चालू आहे. गव्हाचे बाजारभाव, गव्हाला जास्तीत जास्त दर आहे 2610 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 2325 रुपये प्रति क्विंटल. गव्हाची अवकाळी आहे 1500 क्विंटलची. सोयाबीनचे बाजारभाव, सोयाबीनला जास्तीत जास्त दर आहे 4380 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 4250 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची अवकाळी आहे 2200 क्विंटलची. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर 4300, 4350, 4380 आज वाशिम मार्केटमध्ये सोयाबीनला बाजारभाव चालू आहे. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.